इतका आजारी पडलेला माणूस आहे. आता ह्या माणसाचे हे येतं, आंधळा माणूस आहे हे. हं? बरं, पुन्हा आता असं काय, मग कधी कधी तुमची पगारच बंद करीन म्हणतो की मी तुम्हाला लेकरं बाळ येतं. अरे मग लाडक्या बहिणीला बी नवरे आहेत, भाऊ आहेत, सगळंच आहे ना. बरं, आपली काय त्यांच्याविषयी तक्रार नाही.
पोस्टमनची जबाबदारी फक्त आलेले पैसे इमानीद्वारे त्यांना देणे.
देणे.
बाब दुसरी, एखाद्या वेळेस काही जर मोठं समस्या त्याची जर असेल, ठीक आहे, काही प्रॉब्लेम असेल तर एखाद्या वेळेस वर्षातून 6 महिन्यातून नसता त्यांनी त्यांचा जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगमध्ये लोकांना त्यांच्या मागणीप्रमाणे अकाउंटमधले असलेले पैसे नियमाप्रमाणे देणं.
हो. हो. प्रोव्हाइड प्रोव्हाइड करा.
त्याचं काय 200 रुपये डिपॉझिट ठेवायचं असेल, त्याच्यापेक्षा देता येत नसेल, जी देय रक्कम आहे ती मागणी केल्यानंतर देणं अभिप्रेत आहे.
हो. देणे, बरोबर.
That's all.
पण तो तसं करत नाही. आता हा सगळा प्रकार कशामुळे होतोय? मी 6-7 वर्षापूर्वी सुद्धा मी तक्रार दिली होती, परंतु तो माणूस हे धजतच नाही. प्रचंड त्या त्रासात माणसं येतं. मग ह्या लोकांचं करायचं काय? बरं, ह्याला जबाबदार प्रशासन आहे, हे लोक अडाणी येतं.
सर पण आमचे पैसे द्या, फक्त आमचे पैसे द्यावं, आमची इच्छा, पैसे द्यावं आमचे.
Okay.
आता आमचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही होल अँड सोल माझं म्हणजे तुम्ही आहे त्याच्यावर, तुमच्या अंडरच्या त्या गोष्टी आहेत लोक, तुम्ही इथं याच्यावरती हे करावं असं आम्हाला विनंती आहे आमची तुम्हाला.
म्हातारपा घरी दररोज प्यायचं काय करावं? हो ना, आम्हाला पैसे नाही तर खाण्याने मरायलो, चहा भेटना साहेब आम्हाला.
आणि ह्या लोकांचं
नाही नाही, ऐकून घ्या, एक विषय संपू देत, ताई बोलतायत.
आपलं म्हणणं काय किंवा हे आता ह्या लोकांचं, तो तिथं बसतोय, त्याचा हस्तक्षेप जे आहे तो कधी बंद होणार आहे? जेव्हा त्याच्या घरातलं जे हे आहे पोस्ट ऑफिस ते तिथून हलवण्यात यावं. तोपर्यंत त्याचा पोस्ट ऑफिस तिथं आहे, ते हलत नाही तोपर्यंत तो तसाच हस्तक्षेप करणार, ह्या लोकांच्या वेळेला पैसे देणार नाही. अक्षरशः काही माणसं मेले सर, हयातनामे दिले, दिल्याच्या नंतर मेले तरी त्यांचे पैसे गेले.
मेले.
मेले काय माणसं आहे ना, आम्ही दिले
बरं, इथून ते पैसे गेलेत का नाहीत ह्या मला
पैसे पैसे करून मेले.
पैसे पैसे करून मेले बरं का.
कन्फर्म नाही बरं का. ऐका, 6,000 रुपये एप्रिलमध्ये, म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे चैताच्या महिन्यात आलेले आहेत. चैताच्या महिन्यात.
मार्चमध्ये असे ज्याला दिसत नाही त्याला मार्चमध्ये दिलेत आणि जे चलत फिरतात त्याला एप्रिलमध्ये दिले.
हो, एप्रिलमध्ये. मग त्याच्या हां.
नाही नाही, एक मिनिट, याच्यावर बोलतो मी.
हो.
काही वेगवेगळ्या स्कीम आहेत संजय गांधीच्या.
हो. हो.
संजय गांधीच्या स्कीम वेगळ्या आहेत, पण त्याच्यामध्ये पोट पार्ट आहेत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती,
हो.
हो.
ओपन.
हो.
कधी कधी ओपनच्या अगोदर येते, ती SC येत नाही, ती सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. तर आमच्याकडून ज्या रकमा तुम्हाला तिथं पोस्टामध्ये दिलेल्या आहेत, बरोबर आहे का नाही, जी रक्कम तिथं दिलेली आहे त्याची यादी जर हे केली तर आम्ही तुम्हाला करू देऊ.
आता सर आम्हाला काय म्हणायचं, हे बघा, तुम्ही ते कसं करायचं हे तुमच्यावर आहे. फक्त आमचं म्हणणं आहे की ते पासबुक त्याच्याच ताब्यात आहे आणि नवे पोरं आलेत ना आता तिथं ड्युटीला, ते संगनमताने, कारण आता त्यांचा नाही इलाज व्हायला, तो स्वतः खुर्चीवर बसतोय आणि ते काय म्हणतो त्याला की बाबा त्याला त्या त्या पोस्टमनला काही कळत नाही. सरकारनं त्याची परीक्षा घेऊन त्याला पास केलेलं आहे, त्याला ट्रेनिंग दिलेलं असेल, मग समजत नसेल तर ठीक आहे ना बाबा, अनुभवी माणसाकडून शिकावं बी लागतंय.
समजत नाही.
वर्ष वर्ष किती शिकायचं बरं तुझ्याच घरात बाबा का?
ओके.
पण ह्याला जबाबदार प्रशासन आहे मला असं वाटतं.
सर, आमचे पैसे द्यावं.
आता तिकडे काय चाललंय हे तुम्हाला माहित.
ठीक आहे, तुम्ही निवेदन द्या, ऐकून घ्या. संबंधित तुमचं जे हेड ऑफिस आहे त्यांना आपण कळवू आमच्या मार्फत.
तुमच्या मार्फत.
जे जे असेल तुमचे जे मुद्दे असतील.
आता हे बघा, तुम्हाला मी 7 दिवसापूर्वी, हे 7 दिवसापूर्वी पोस्ट ऑफिसला पण दिलेले.
आम्हाला पैसे द्यावा.
आता त्याच्यात 7 दिवसात तक्रार निरसन करणं गरजेचं. आज आम्ही पोस्ट ऑफिसमधून आज आलेलो आहे. मग तिथं तिथले चोरगे का हो, काहीतरी नाव आहे त्या अधिकाऱ्यांचं, जोकारे का काहीतरी, ते म्हणले आम्ही येतो. आज म्हणले ते येतो, ते पुन्हा त्यांनी कॅन्सल केलं. हे रीतसर आपण तक्रार दिली. आता ही बाई आहे कोण, हे हे उठ का असं, ही बाई आता हिला मुलगा नाही, हिला तर कोणीच नाही. दुसरी एक महिला आहे सर, अक्षरशः आम्ही कोरोना काळात त्या बाईचं ऑपरेशन करून दिलं. लेकरू नाही, नवरा नाही, मुलगी नाही, कोणीच नाही. शेजारी ती पगार देत म्हणून तरी खाऊ घालतात, पण ती पगारच जर त्या टायमाला मिळत नसेल त्यांचं.
ठीक आहे, ओके. हे द्या, तुम्ही निवेदन द्या या अनुषंगाने.
एक मिनिट राहिलेलं यायचं थोडंसं.
सर, पण आमचे पगार भेटते ना.
हो, मिळतील, का नाही मिळणार?
इथून मागच्या मिळतील का?
नाही नाही, जे रक्कम पोस्टात दिलेली आहे
हा मग.
हो, बाकीच्या सगळ्या लोकांच्या मिळाल्या आता तालुक्यातल्या, मग ह्यांच्या पण जातील ना.
त्या मिळतील. त्यांचे गेलेलेच असतील ना,
ते म्हणले नाही आले म्हणाले मग
आता ते तर म्हणालेत नाही.
बघूया ना.
सर. आमचे पैसे भेटल्यास काही तक्रार नाही सर.
आणि नावं जर दिली मॅडम तर मला पर्सनली डिटेक्ट करता येईल.
हां,
8 दिवस लागेल, 10 दिवस लागेल, पण डिटेक्ट करता येईल. मला वेळ मिळेल तसं तुमचे करता येईल.
मी 31 आपण तुम्हाला 7 दिवसाचा तर वेळ तुमचा म्हणजे कार्यालयाचा काही असू द्या, ठीक आहे.
नाही नाही, तसं काही नाही.
पण आम्ही 3 तारखेला, 3 किंवा 4 तारखेला जर याच्यातून काही नाही निष्पन्न झालं तर मग आम्हाला धरणं धरावं लागेल, उपोषण.
नाही नाही, तसं ऐकून घ्या ना, ते करा तुम्ही, लोकशाही मार्ग मोकळे.
उपोषण. जी जी हां
पण हे जी लोक आहेत ज्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांची नावं आणि कोणत्या योजनेचे लाभार्थी हे जर दिलं आणि गाव आणि त्यांचं कोणत्या पोस्टामध्ये हे.
जी हो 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 हो.